आंध्र प्रदेशातील भगवान विष्णू नगरी असलेल्या तिरुपती बालाजी येथे अखिल भारतीय भोई समाज सेवा संस्थेचे पहिले राष्ट्रीय अधिवेशन 27 डिसेंबर व 28 डिसेंबर रोजी समारोपीय कार्यक्रम संपन्न झाला. समारोपीय कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अखिल भारतीय भोई समाज सेवा संस्थेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक एकनाथ काटकर हे उपस्थित होते. प्रमुख अतिथी म्हणून मागासवर्गीय आयोगाचे सदस्य चंद्रलाल मेश्राम, ज्येष्ठ साहित्यिक आणि संत साहित्याचे अभ्यासक, महावीज वितरण कंपनीचे अधीक्षक अभियंता मुरहरी केळे, मत्स्यजीवी सहकारी संघ नवी दिल्लीचे माजी अध्यक्ष प्रकाश लोणारे, राष्ट्रीय कार्याध्यक्ष सुप्रू खेडकर, अखिल भारतीय भोई समाज सेवा संस्थेचे राष्ट्रीय महासचिव गजानन सातरोटे, महाराष्ट्र सरकार भारतीचे मत्स्य प्रकोष्ठ वासुदेव सुरजुसे, अखिल भारतीय भोई समाज सेवा संस्था महाराष्ट्राचे अध्यक्ष तुकाराम वानखडे इत्यादी मान्यवर मंचकावर उपस्थित होते. 2 दिवसीय राष्ट्रीय अधिवेशनात भोई समाजातील विविध विषयांवर चर्चा करण्यात आली होती. गेल्या अनेक वर्षांपासून भोई समाजात विविध क्षेत्रात काम करणाऱ्या भोई समाज बांधव यांना भोई समाज भूषण, भोई समाज रत्न पुरस्कार देऊन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला होता.
तर निश्चितपणे यश आपलं निश्चित. भारताला स्वातंत्र्य मिळालं. भारताला स्वातंत्र्य अहिंसेच्या मार्गाने मिळालं, मान्य आहे. पण हे केव्हा मिळालं? जेव्हा भारतातल्या लोकांना शिक्षणाची दारे इंग्रजांनी खुली करून दिली आणि ते जेव्हा शिक्षित झाले तेव्हा त्यांना दृष्टी मिळाली आणि त्या दृष्टीनं आपणच आमच्या देशामध्ये गुलाम आहोत, इंग्रज बाहेरून येऊन आमच्यावर राज्य करतायत, ही माहिती त्या दृष्टीनं त्यांना प्राप्त झाली आणि तेव्हा कुठं त्यांनी ते संघर्ष करणं सुरुवात केली. स्वातंत्र्य लढ्यामध्ये असणारे बहुतेक नेते हे शिक्षित होते.
यावेळी पत्रकार संजय गारपवार व गजानन सुरजुसे यांचा उपस्थितीत मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या समारोपीय कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर प्राध्यापक मुरलीधर भानारकर व कांबळे यांनी केले, तर आभार प्रदर्शन CM भाई यांनी केले. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने करण्यात आली. सदर अधिवेशनात विविध राज्यातील भोई समाज बांधव, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. तिरुपती बालाजीहून संजय गारपवार यांचा हा वृत्तांत.